केस व नख गळतीचं मूळ शोधून आजार आटोक्यात आणण्यासाठी काम करण्याचं केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिले केंद्रीय पथकाला निर्देश. केस गळती झालेल्या रुग्णाचे नख गळती होत असल्यानं या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन हा आजार आटोक्यात आणण्याच्या दृष्टिकोनातून काम करण्याचे निर्देश केंद्रीय आयुष व आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज दिले. बुलढाणा जिल्ह्यातील पहूर जिरा, कालवड, कठोरा, भोनगाव, बोंडगाव यांच्यासह शेगाव आणि नांदुरा तालुक्यातील तेरा गावांमध्ये केस गळतीचे प्रकार समोर आला होता. त्यानंतर केस गळती झालेल्या रुग्णांचे नख गळतीही होत असल्याची बाब निदर्शनास आल्यानंतर या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन शोध घेण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या वतीनं केंद्र आणि राज्य सरकारचे नऊ विभागांचे तज्ज्ञ बावीस एप्रिल रोजी जिल्ह्यामध्ये दाखल झाले आहेत. यावेळी केंद्रीय आयुष आरोग्य व कडून कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केंद्रीय पथकासोबत आढावा बैठक घेतली, तज्ज्ञांसोबत चर्चा केली. या आजाराच्या मुळाशी जाऊन योग्य कारणाचा शोध घेऊन त्यावर प्रतिबंधात्मक उपाय योजना करण्याच्या सूचना केल्या. तसेच बाधित रुग्णांना यापुढे पुन्हा हानी होणार नाही याकरता प्रतिबंधात्मक औषधी उपचार तातडीनं करण्याच्या सूचना यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिल्या. यामध्ये बैठकीला भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद I C M R, राष्ट्रीय रोग नियंत्रण कक्ष, विभागीय आरोग्य व कुटुंब कल्याण विभाग, पाणी गुणवत्ता विभाग, Jal Jeevan mission, Lady Hardinge Medical College नवी दिल्ली येथील डर्मॅटोलॉजी विभागाचे वरिष्ठ अध्यापक तज्ज्ञ, अन्न सुरक्षा व मानक प्राधिकरण विभागाचे संचालक, भारतीय गहू व जव संशोधन केंद्र हरियाणा, प्लांट क्वारंटाईन विभाग आणि कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाचे तज्ज्ञ उपस्थित होते. बुलढाणा जिल्ह्यातील तज्ज्ञ केस गळती व नख गळती कुटुंबियांना आजारानं ग्रस्त असलेल्या व्यक्तींना प्रत्यक्षात भेटून तथ्य संकलन करणार आहेत.
प्रशासन इथं टीमा पाठवत आहे आणि खालचं शासन जे आरोग्य विभाग आहे कुठेतरी मग ते काम करत कुचरपणा करत आहे का? का रिपोर्ट देत नाही आहेत किंवा ते त्याच्यात प्रॉपर इलाज का होत नाही आहे? कारण हे भीतीच आहे की बा आता केस गेले, आता नखं गेले, आणखी काही बॉडीचा कोणता पार्ट डॅमेज होईल का? म्हणून मी तुम्हाला परवा दिवशीच बाईटमध्ये सांगितलं की बा पूर्ण बॉडी चेकअप करा. आणि हे मी आमचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यासोबतसुद्धा बोलणार आहे.
आपल्या शाळेत काही नाही होत.
मागच्या काही एक महि एक दीड महिन्यापूर्वी आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव आणि खामगाव तालुक्यातील काही गावामध्ये जो केस गळतीचा प्रकार त्या ठिकाणी समोर आला, त्यावेळेस या ठिकाणी I C M R असेल, अनेक त्या ठिकाणी डॉक्टर मंडळी, तज्ज्ञ मंडळी पाठवून त्याच्यावर त्या ठिकाणी कशामुळं हा रोग होतो याचं निदान त्यावेळेस करण्यात आलं होतं आणि सेलेनियम शरीरात वाढल्यामुळं अशा प्रकारची केस गळती होऊ शकते असा निष्कर्ष त्या ठिकाणी समोर आला होता.
पण पुन्हा आता त्या लोकांची केस गळती संपूर्णतः जवळपास थांबलेली आहे, पण आता त्यांच्या नखांना इजा व्हायला लागलेल्या आहेत. नखाचे काही पार्ट क तुकडे त्या ठिकाणी गळायला लागलेले आहेत आणि म्हणून लोकांमध्ये पुन्हा एकदा थोडं भीतीचं वातावरण आहे. ही माहिती मिळताच आपण तात्काळ केंद्र सरकारचे आमचे आरोग्य विभागाचे मंत्री आदरणीय जे पी नड्डाजी, आमच्या जे सेक्रेटरी आहेत पुण्य सलिला मॅडम वगैरे सगळ्यांशी संपर्क करून तात्काळ या ठिकाणी एक विशेष टीम पाठवण्याचा आग्रह आम्ही धरला होता आणि त्यानुसार आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये नऊ विभागाचे वेगवेगळे अधिकारी, सायंटिस्ट आणि डॉक्टर्स हे तीन दिवस आपल्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत. साधारणतः सोमवारला संध्याकाळी ते आपल्या जिल्ह्यामध्ये पोहोचतील. मंगळवार, बुधवार, गुरुवार तीन दिवस हे सर्व पेशंटच्या भेटी घेऊन त्यांचा हा प्रकार कशामुळे घडतो, काय यांच्यामध्ये आहे, त्याचे सगळे नमुने घेतले जातील, त्यांच्या सगळ्या चाचण्या केल्या जातील, त्यांना समुपदेशनसुद्धा त्या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि त्यानंतर याचा अहवाल आमच्या मंत्रालयाकडे सादर होईल. त्यांचा अहवाल आल्यानुसार आणि अहवालातील तथ्यानुसार पुढील उपचार आणि काळजी निश्चित केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घेतल्या जाईल. माहितीसाठी मी हा व्हिडिओ किंवा ही माहिती आपल्याला त्या ठिकाणी देत आहे. धन्यवाद.